मित्रो, मेंढा तोफेकडून आपण जाऊयात खंदकाकडे किंवा लाकडी पुलाच्या दिशेने. मेंढा तोफेचा बुरुज आपण उतरल्यानंतर समोरच्याच बाजूला जो आहे तो खंदक आपल्याला दिसेल. साधारणतः खंदक ही जी पद्धत होती ही लढाईत वापरल्या जात असे. खंदकाची लढाई म्हणजे आज ज्या पद्धतीनं बॉर्डर सिनेमा तुम्ही पाहिला असेल तर शेवटचं जे युद्ध दाखवलं आहे तिथे खंदक खोदून आतमध्ये लपून लढाई केली जात असे. किल्ल्याच्या संरक्षणासाठी आपण दिल्लीचा तुम्ही आग्रा किल्ला बघा किंवा दिल्लीचा किल्ल्यामध्ये हा प्रकार वापरलेला आहे. इथे त्यावेळी लाकडी पूल घातला जात असे. आता हा लोखंडी पूल आपण दिलाय, तर हा लाकडी पूल त्यावेळी होता. शत्रू पहिले 3 दरवाजे ओलांडून जर आलाच तर हा पूल उचलून घेतला जात असे, त्या बाजूला जमा होत असे, कारण मुख्य राजे किंवा महत्वाचे सैनिक जे असत ते किल्ल्यात आतमध्ये असत. हा किल्ल्याच्या बाहेरचा भाग आतापर्यंत होता. हा पूल उचलून त्या बाजूला जमा करत असत. आणि हा खंदक जे तुम्हाला इथे दिसतो आहे, हा खंदक शत्रू सैन्य या बाजूला येऊ नये यासाठी खोदलेला होता. यात आज जसं पाणी दिसतंय आपल्याला, त्या इथून पायऱ्या दिसतात बघा. तर हा यात भल्या मोठ्या मगरी टाकल्या जात असत किंवा मगरींचं वास्तव इथे असायचं. साधारणतः या किल्ल्याची संरक्षण यंत्रणा किंवा संरक्षणाच्या दृष्टीने मगरींवर देखील सोपवलेले आपल्याला दिसून येईल. हा पूर्ण खंदक या किल्ल्याला दिलेला आहे. आपण पुढे जातो. हा लाकडी पूल त्यावेळी जमा करून घेत असत आणि हा स्पेस शत्रू ओलांडूच शकत नसे. तर असं हे अभेद्य किल्ला आणि त्याभोवती असलेलं हे खंदकाचं संरक्षण. या खंदकात आतमध्ये उतरायला इकडून देखील पायऱ्या दिलेल्या आहेत, म्हणजे किल्ल्यातील माणूस आतमध्ये देखील उतरत असे, जेणेकरून मगरींसाठी त्यांना काही अन्न हे देता येईल. त्याचबरोबर पुढे आपण आल्यानंतर आता जातो आपण किल्ल्याच्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टीकडे, जो मार्ग आहे अंधेरी मार्ग. या पद्धतीची रचना आपल्याला दुसऱ्या कुठल्याच किल्ल्यात दिसत नाही. हा तो मार्ग आहे जो अंधेरी किंवा अंधेरा रस्ता ज्याला म्हणतात. त्याच्या प्रत्येक ठिकाणच्या तुम्ही रचना बघा की शत्रू सैन्य किती स्पीडने आलं तरी ते इथे निमुळते रस्ते दिलेले आहेत की एका वेळी फार तर एक किंवा दोन सैनिक आतमध्ये प्रवेश करू शकतील. उजेडासाठी कुठल्याच पद्धतीच्या जागा इथे नाही आहेत. आत्ता लाईट लावलाय म्हणून उजेड आहे. हे काळानुसार टेकू जे आहेत ते दिलेले आहेत. आणि इथून खरा किल्ला आणि किल्ल्याभोवतीचं खरं संरक्षण जे आहे ते सुरू होतं असं आपल्याला म्हणता येईल. आपण जातोय सध्या अंधेरी भुयारी मार्गाकडे. हा तो मार्ग आहे.
तर जिकडे आपल्याला हा वर जाण्यासाठी एकमेव मार्ग आहे. आतमध्ये फ्लॅशलाईट किंवा टॉर्च, फ्लॅशलाईट लावा, दुसऱ्या मोबाईलचा फ्लॅशलाईट लावा, तो तुम्हाला दिसेल. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अंधारात आपण येतो. इथे तुम्ही कुठल्याही टॉर्च शिवाय किंवा लाईट शिवाय प्रवेश करू शकत नाही. काय आहे अंधेरी मार्ग, आपण बघूयात पुढल्या व्हिडिओमध्ये अंधेरी मार्ग.